हाय नमस्कार. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये काय बनणार आहे तर वडेपाव. तर मी सुहानला आज वडापाव शिकवते. खूप दिवस झाले तिला पण खायचे होते आणि तर तिला मी शिकवत शिकवते, व्हिडिओ पण शूट करते. तर चला वडापावची पहिल्यांदा भाजी बनवून घ्यायची आपण. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे ना. कढई गरम झाली की आपण तेल टाकून घेऊ है ना. भाजीसाठी पहिल्यांदा मसाला तयार करून घ्यायचा असतो. तर आपण पहिल्यांदा ना एक चम्मच ना मी अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली, बघू शकता या भरणीमध्ये, ती वापरूया आपण एक ते दीड चम्मच. तर अद्रक लसूण जरा जास्त लागतो आपल्याला आहे ना, जास्त घालायचं म्हणजे जरा चव येते त्याला. छान तेलामध्ये फ्राय करून घेऊ आपण. त्याच्यानंतर एक चम्मच हिरवी मिरची, दोन चम्मच घेतलेत मी इथं, कारण जास्त तिखट पण नको. तर हा सगळा मसाला भाजून घेऊ आपण. आणि त्याच्यामध्ये ना आता आपण एक चम्मच हळद टाकू. तर हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजायचा. गॅस
हे.
तर आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे है ना. तर आता मी हा मसाला आहे ना बटाटे उकडून घेतलेत ना एक किलो मी, त्याच्यामध्ये मी घालून घेते हा मसाला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे हा मसाला. तर झालेला मसाला घालून यात आपण चवीनुसार थोडं मीठ पण घालून घेऊ है ना. एक चम्मच मीठ घातला आपण है ना. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ आणि कोथिंबीर घातल्याशिवाय ना वडेपावला चव येत नाही, त्याच्यामुळं भरपूर मी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. माझी रेसिपी बनवून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला मसाल्याचा. छानपैकी मी मसाला एकजीव करून घेतलेला आहे. आणि ना आता ह्याचे बघा असे पण छोटे छोटे नंतर गोळे करायचे है ना, असे छोटे छोटे करायचे, एकदम जास्त ना मोठे करायचे नाहीत आपल्याला. हे असे गोळे करून घ्यायचे, जेव्हा मी करेन ना तेव्हा करायचे छोटे छोटे. आणि आता आपण ना बेसन भिजवून घेऊया ह्याच्यासाठी. ह्याच्यामध्ये ना आपण बेसन घेतलं आहे वडापावसाठी मी, आता आपण भिजवून घेऊया. थोडं चवीसाठी मीठ घालते मी ह्याच्यात, कारण चवीसाठी मीठ पण आपल्याला पाहिजे है ना. आणि हळूहळू आपण एकजीव करून बेसनचं घ्यायचं. बेसन पण छानपैकी असं भिजवून झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला ना दहा मिनटं ते पंधरा मिनटं आपण भिजायला ठेवूया है ना. तर आपण चला वडेपाव तळायला घेऊया. तेल तळलेलं आहे आपलं. तर मी छोटे छोटे असे पीस करून घेतलेत, भाजी पण बनवलेली आहे.
हम्म.
तर आता भाजी इकडं हे भाजी पण झालेली आहे. आणि हे बेसन पीठ एकदम घट्ट करून घेतले असं, आणि एक एक मी सोडते आता ह्याच्यामध्ये.
असे सगळे मी करून घेते वडेपाव. या कढईमध्ये ना छोटी कढई आहे माझी, त्याच्यामुळं ना जास्त काही बसत नाही आहेत. हे चार चार तळते आहे ना. तर बघू शकता छानपैकी कसे फुगलेत पण आणि भाजलेत पण आपले वडे. आणि घरच्या घरी खायला आपल्याला जर बाहेरचं खातो तेल खराब असतं ना, त्याच्यामुळे कधी पण आपण घरीच बनवायचं. घरचं तेल पण चांगलं असतं है ना. तर असे भाजलेत मी, हे आता कढईमध्ये काढून घेते है ना. असे सगळे मी वडेपाव करून घेते. तर आज ना सुहानीसाठी वडेपाव बनवले मी, फक्त वडे बनवले, पाव विकत आणले मार्केटवरून. आणि बघू शकता किती छान फुगतायत पण है ना. तर आता झाले बनवून, हे बघा साहेबांना पण दिले बाहेर खायला. आणि आजचे वडे माझे कसे वाटले है ना, तर आज वडे बनवले कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा है ना. तर आजचा व्हिडिओ उद्या येईल, तर आज आपण इथंच थांबूया. Bye bye.